नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तर आजचा हा खास व्हिडिओ मी खास तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या इथे तयार होणारे ukdichemodak. ukdichemodak इतक्या छान पद्धतीने तयार होतात, तुम्ही बघू शकता. सुंदर अशा कळ्या पाडलेल्या आहेत, सुंदर असा आकार आहे आणि टेस्टी असं त्याचं जे सारण आहे खूप चविष्ट असं लागतं. हे ukdichemodak आहेत. हे डेली आपल्या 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 शॉपमध्ये अवेलेबल असतात. संकष्टी म्हणा किंवा अंगारक चतुर्थी म्हणा, या दिवशी आपल्याला ukdichemodak Ganpati बाप्पाला नैवेद्यासाठी हवे असतात. तर कमीत कमी प्राईसमध्ये आमच्या इथे हे ukdichemodak available आहेत. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करू शकता. हे तुम्हाला केव्हाही अवेलेबल भेटतील. खूप छान अशा पद्धतीने त्याचं रॅपिंग केलेलं आहे. हे बघा, बघू शकता किती छान पद्धतीने दिसत आहे. तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी आजूबाजूच्या लोकांना, नातेवाईकांना सजेस्ट करू शकता. धन्यवाद आणि लवकरात लवकर आमच्या शॉपला भेट द्या.